कुटुंब, फॅमिली हा विषय प्रत्येकाच्या जिव्हाळ्याच्या आहे, प्रत्येकाच्या हृदयात बसणारा आहे. इथे प्रत्येक जण कोणीतरी कुणाचा मुलगा आहे, कुणाची कोणी मुलगी आहे, ज्यांचे लग्न झाले. पुरुषांमध्ये कोणाचं लग्न झालं का? हात वर करा.
नाही.
मुलांमध्ये या विद्यार्थ्यात कोणाचं लग्न झालंय? नाही.
एकायचे लग्न झाले.
पण काही महिला इथे बसलेल्या आहेत, मुली बसल्या आहेत, काहीचे लग्न झाले, असे हात वर करा. जे मॅरिड आहेत मुली, काही मॅडम आहेत ते मॅरिड आहेत, ओके. काही मुली सुद्धा मॅरिड आहेत, त्या कुणाच्या सुना झालेल्या आहेत आणि काही सुद्धा होणार आहे, आपण जावई होणार आहात. मी कुटुंबावर बोलतो आहे. नाते, हे नाते कुटुंबातले नाते, आफ्टर मॅरेज आणि बिफोर मॅरेज नाते वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या लेवलचे आपण जपतो. कुटुंबाचे वेगळे प्रकार पडले. मग संयुक्त कुटुंब, मी पहिल्यांदा जी मांडणी केली ती संयुक्त कुटुंब, ज्या कुटुंबामध्ये आजोबा आहे, आजी आहे, बाबा आहेत, आई आहेत, मुलं आहेत, नातू नातीन आहे, असं संयुक्त कुटुंब असायचं आपलं. आणि या संयुक्त कुटुंबात किती जिव्हाळा असायचा, किती माया असायची, किती ओलावा असायचा प्रेमाचा. एकमेकासाठी झिजणे, एकमेकासाठी त्याग करणे, एकमेकासाठी कष्ट करणे. संत तुकारामांनी म्हटलं, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, सुपंथ. तो त्याचा मित्र म्हणाला, अवघे धरू सुपात. कुठं धरू सुपात? अरे मला सुपात नाही, सुपंथ. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपल्या कुटुंबामध्ये आपण एकमेकांना सहकार्य करतो, आपापले कामं वाटून घेतो आणि तरी सुद्धा आपण एकमेकाच्या कामात मदत करतो. म्हणून कुटुंब व्यवस्था जिवंत आहे. पण अलीकडे काय झालं आहे, दुःखाची बाब अशी आहे की कुटुंबात, संयुक्त कुटुंबाचं काय झालंय, विभक्त कुटुंब, डिवाइड अँड रूल ही जी पॉलिसी जुन्या काळातून चालत आलेली आहे. ह्या मुली जेव्हा सुना होतात, मग त्या गावचा तो कुटुंब काय म्हणतो, ही सून आली तर माझा कुटुंब फुटला, माझा कुटुंब तुटला, मायबाप वेगळे, मुलं मुली वेगळे, मुलं आणि सुना वेगळे, असं विभक्त कुटुंब झाला. त्याला अनेक कारण झाली.
त्याला केवळ ती मुलगी दोषी नाही आहे, ती सून म्हणून दोषी नाही आहे, पण तरी सुद्धा त्या मुलीवर आरोप लावला जातो की ही सून म्हणून आली ना आमचं कुटुंब तुटला, भावाभाव दुश्मनी झाली किंवा वडील आणि मुलामध्ये वितुष्ट निर्माण झालं. तर कुटुंबामध्ये कुटुंब जर विभक्त झालं म्हणजे त्या कुटुंबातली ती एक सून पोरगी जबाबदार नाही आहे. त्याला भौतिक कारण आहे, त्याला सामाजिक कारण आहे, व्यावसायिक कारण आहे, पोट भरण्याची समस्या निर्माण झालेली आहे, शिक्षणासाठी गेला, नोकरीसाठी गेला, व्यवसायासाठी गेला आणि त्या पोटासाठी, या पोटासाठी त्याला भविष्यासाठी नाईलाजाने मजबुरीने त्याला वेगळं व्हावं लागलं. केवळ त्या नवीन म्हणून सून आलेल्या मुलीचा दोष नसतो. हा जो दृष्टिकोन समाजाचा बघण्याचा, हा बदललेला दृष्टिकोन आपल्याला समजून घ्यावा लागेल. पण तरीही आपल्यामध्ये गुड कम्युनिकेशन असलं पाहिजे. गुड कम्युनिकेशन कसं? ही सून म्हणून त्या ठिकाणी आली त्या कुटुंबामध्ये आणि त्या सासूच्या सुनेचं जे संवाद असतो, सुसंवाद, गुड कम्युनिकेशन, तो कसा आई आणि मुलीसारखा. ही सून म्हणजे काय झाली? मुलगी. म्हणजे सासू काय झाली? आई. म्हणजे जेव्हा ते संवाद साधतात ना एकमेकांमध्ये आणि एकमेकांसोबत ते काही कामाची वाटणी करतात, एकत्र बसून भाजी चिरतात, एकत्र बसून स्वयंपाक करतात, एकत्र बसून अनेक कामं करतात, तेव्हा बघणारे काय म्हणतात? ही तुमची पोरगी होय का? ही तुमची आई होय का? असे प्रश्न केव्हा पडतात? जेव्हा ही सून त्या आपल्या सासूला समजून घेते तेव्हा. जेव्हा ती सासू या सुनेला समजून घेते तेव्हा. हा सुसंवाद, हे गुड कम्युनिकेशन आपल्याला निर्माण करावं लागेल. ती आपली जबाबदारी आहे, that is a responsibility. कुटुंबामध्ये आपलं कुटुंब चांगलं असावं, आपल्या कुटुंबाला कोणी नावं गाव ठेवू नये, नावं मोठं ठेवू नये, आपल्या कुटुंबाला कोणी खराब बोलू नये. बघा ना, ती सून आणि सासू कशा राहतात? तर मायलेकी सारख्या. शेजारचे लोक, गावातले लोक असं बोलतात. ही जी भावना अत्यंत सुंदर भावना आहे की ही सून त्या सासूला आई म्हणते, ती आई या सुनेला आपल्या पोरीसारखी वागवते. हे दृश्य, हे चित्र आपल्याला जपायचं आहे, ते जपायचं आहे, ते निर्माण करायचं आहे, ते विकसित करायचं आहे.
त्यांच्यामध्ये एक जिव्हाळा दिसत पाहिजे, जिव्हाळा, एकमेकांकडे बघण्याची दृष्टी, एकमेकांना समजून घेण्याची भावना, याला म्हणतात गुड कम्युनिकेशन. कारण ही आजची मुलगी सून झाली, उद्या सासू होणार आहे. ती सासू जी आपली आहे ती पहिले तर सून होती की नाही? अत्यंत हा जिव्हाळ्याचा विषय आहे. तो कोणी जो मुलगा लग्न झाला, आज तो काय झाला, जावई झाला कुणाचा, तर तो आपल्या सासऱ्याला आपल्या वडिलासारखा मान देतो आहे. हा जावई झालेला मुलगा सासऱ्याला वडिलासारखा मान देतो आहे आणि ते सासरे बुवा आपल्या जावयाला मुलासारखं मानतात. ही सुंदर भावना, कुटुंबातली सुंदर भावना, नात्यातली सुंदर भावना ही आपण निर्माण केली पाहिजे, ही जपली पाहिजे. Money is not everything. Money is not God. Money is not everything. Money is sufficient for our life, for our living, for our future. But relations, कुटुंबातले रिलेशन्स हे जपलं पाहिजे आपण. हे कुटुंबातले आपले रिलेशन जपले जर नाही तर ही कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होऊन जाईल. आपण फॉरेनच्या कल्चरला दोष देतो. आपण अमेरिका चांगली नाही आहे, इंग्लंड चांगला नाही आहे, चीन चांगला नाही आहे असं आपण म्हणतो आणि भारतीय संस्कृती महान आहे म्हणतो आपण. भारताची हिंदू संस्कृती महान आहे, भारताची हिंदू संस्कृती महान आहे, भारत देश महान आहे असं आपण मोठ्या आवाजात सांगतो, अभिमानाने सांगतो की नाही? का? कारण भारतातली कुटुंब व्यवस्था सुंदर आहे. भारतातली कुटुंब व्यवस्थेमध्ये काय आहे? कुटुंब व्यवस्थेमध्ये हे नाते जे आहे ते एकमेकांशी बांधलेले आहे. भावनिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आपण एकमेकाशी बांधलो गेलो आहोत. हे बंधन, हे नात्यातले बंधन आपण जपले पाहिजेत. यामध्ये मूल्याची गोष्ट आली की हे नाते कशावर जपलेले असले पाहिजे? हे नाते समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय. भारताच्या संविधानामध्ये संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चार मूल्यावर आपलं संविधान निर्माण केलं. हे चार मूल्य कोणासाठी आहेत? आपण म्हणतो भारतीयांसाठी आहेत. आपण भारतीय नाही का?
व्यक्तींसाठी आहेत. भारतातल्या प्रत्येक व्यक्तींसाठी चार मूल्य आहेत. जन्माला आलेल्या मुलापासून तर मरणाला आता टेकलेल्या म्हाताऱ्यापर्यंत ही चार मूल्य दिलेली आहेत जपण्यासाठी. या चार मूल्यांवर समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ही चार तत्व भगवान बुद्धाने 2500 वर्षापूर्वी देशाला दिलेली आहे, मानव जातीला दिलेली आहे. आणि त्या चार मूल्याला डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विश्वभूषण प्रज्ञा सूर्याने ती चार मूल्य संविधानात रुजवली आहेत. ही आपल्या सर्वांसाठी, भारतीय नागरिकांसाठी, प्रत्येक भारतीय नागरिकासाठी चार मूल्य आहेत. मग सासू आणि सून, मुलगा आणि त्याचा वडील, मुलगा आणि त्या सासरा, बहिणी बहिणी, भाऊ भाऊ, जावा जावा, हे सगळे नात्यांमध्ये ही चार मूल्य नसावी का? हे नाते कसं असले पाहिजे? आपले सगळ्यांचे नाते समतेवर आधारलेले, प्रत्येकाला स्वातंत्र्य असलेले, प्रत्येकजण बंधुभावाने वागणारे आणि प्रत्येक जण न्याय मिळावा किंवा मी न्याय द्यावा, माझ्याकडून अन्याय होणार नाही, माझ्याकडून अन्याय होणार नाही, असं मूल्य आहे. ते भाषण सांगण्यासाठी नाही आहे, ते असा चार्ट लावून भिंतीवर सांगण्यासाठी नाही आहे, जगण्याची मूल्य आहे. कुटुंबातले हे नाते, हा जिव्हाळा अजून अजून आपल्यामध्ये मूल्य असले पाहिजेत. या कुटुंबामध्ये कोणते मूल्य असायला पाहिजेत, या व्यक्तीमध्ये कोणते मूल्य असले पाहिजेत? संवेदनशीलता हे मूल्य आहे. संवेदनशीलता का तिला दुःख झालं तर मला दुःख झालं पाहिजे, त्याला दुःख झालं तर मला दुःख झालं पाहिजे, तो संकट सापडला मी धावून गेलो पाहिजे, ती संकट सापडली तर मी धावून गेली पाहिजे. ही संवेदनशीलता आहे. वक्तशीरपणा, आपण कुटुंबासाठी वेळच्या वेळी कामं केली पाहिजे. आपण लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये वेळेला महत्व दिलं पाहिजे. माझी पिरियड चुकली नाही पाहिजे, माझा पिरियड चुकला नाही पाहिजे, माझ्या कार्यक्रमाला लेट नाही झालं पाहिजे, आमचं लग्न, तुमचं लग्न वेळेवरच लागलं पाहिजे. लग्न छापतात 11 वाजेचा, लावतात 2 वाजे. लग्न छापतात 6 वाजे, लावतात 8 वाजे. वक्तशीरपणा कुठं आहे? हे वक्तशीरपणा आपल्या कुटुंबातून आपल्या मुलांवर, मुलींवर, लहान लहान बालकावर रुजवली पाहिजे. संवेदनशीलता, वक्तशीरपणा, सहनशीलता. चुकलं ना, सॉरी म्हटलं ना जाणं नाही, लहान गोष्टीवर झगडा करणं, वाद निर्माण करणं, मारा धावणं. अलीकडे हे दृश्य फार वाईट चालले देशामध्ये. कुटुंबातून हे मूल्य आपण रुजवली पाहिजे. प्रत्येक मुलगा बाप होणार आहे, प्रत्येक मुलगी आई होणार आहे, प्रत्येकाला कुटुंब असणार आहे. ही आपली जबाबदारी आहे. ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण जबाबदार नागरिक आहोत काय? Are we responsible citizens? Are we responsible citizens? आपण जबाबदार नागरिक आहोत काय? जबाबदार नागरिक बनणं कुटुंबातून बनवलं जाते. आपले आई वडील संस्कार करतात, या संस्कारामुळं आपलं कुटुंब तग धरून आहे. या संस्कारामुळे, आई वडिलांनी, आजोबा आजींनी केलेल्या संस्कारामुळे आपण चांगली माणसं बनलेले आहात. एकदा काय झालं, एक तरुण मुलाला फाशीचा हुकूम आला, म्हणजे आदेश का त्याला फाशी होणार. त्या तरुणाला फाशी होणार, असं त्याने कोणता गुन्हा केला फाशी होणार? तर त्याच्यातून काही खून झाले होते, काही मर्डर झाले होते. अतिशय महत्वाचा उदाहरण सांगतो तुम्हाला, संस्काराची गोष्ट आहे, यावर सांगतो उदाहरण की त्या तरुण पोराला फाशी होणार होती. जजने विचारलं, का हो, तुम्हाला म्हणे शेवटची इच्छा काय आहे, तुमची शेवटची इच्छा काय आहे? तो फासावर जाणारा मुलगा म्हणाला, जज साहेब, माझी शेवटची इच्छा आहे, मला आईला भेटायचं आहे, आईला भेटायचं आहे, शेवटची इच्छा. आई कोर्टामध्ये बसलेली होती. जजने म्हटलं, त्याच्या आईला बोलवा. पोलिसांनी त्याच्या आईला आणलं आणि जशी आई त्या मुलाजवळ गेली, तो कठड्यामध्ये उभा होता. आरोपी कुठे असतात? कठड्यामध्ये. कोर्टात तुम्ही पाहिले, अदालत, न्यायालय, सुप्रीम कोर्टाच्या जजनं त्याच्या आईला बोलावलं, पोलिसांनी त्या आईला तिथे उभं केलं. जशी आई त्याच्या जवळ आली तसाच तो मुलगा जो फासावर जाणार होता ना, तो मुलगा, त्या मुलाने त्या आईचा कान चावला, इतक्या जोरात कान चावला, रक्त लागेपर्यंत. पोलीस धावले आणि त्या आईला बाजूला केले. आणि जजने विचारलं, तू आपल्या आईला का चावलास? आईच्या कानाला इतकं रक्त लागे का चावलास? मुलगा म्हणाला, साहेब, याच आईमुळे मला फाशी होत आहे, याच आईमुळे मला फाशी होत आहे. सगळा कोर्ट अगदी सिरियस झाला होता. एका आईमुळे मुलाला फाशी कशी काय होऊ शकते? जजने प्रश्न विचारला. तो मुलगा म्हणाला, साहेब, जेव्हा मी प्रायमरी शाळेत जात होतो तेव्हा मला सवय होती पेन्सिल चोरणे, पेन चोरणे, नोटबुक चोरणे. मी घरी आणत होतो, माझी आई ठेवत होती, माझ्यावर रागवत नव्हती. माझी हिंमत वाढली, मी पोरांचे पैसे चोरू लागलो, बॅगमधले पैसे, कंपासमधले पैसे चोरू लागलो. माझी आई घरी माझे पैसे ठेवू लागली. मला तिनं कधी रागावलं नाही, माझा कान पिरगळला नाही, मला तिने पनिशमेंट केली नाही. पुढे पुढे माझी इतकी हिंमत वाढली की शाळा सुटल्यावर मी चोऱ्या करू लागलो आणि चोऱ्या करता आडवा येईल त्याला मारू लागलो, जखमी करू लागलो. माझ्या हातून एक खून झाले. त्या आईमुळेच आज मला शिक्षा होते फाशीची. सगळा कोर्ट सिरियस झाला होता. जर त्या आईने, जज म्हणाले, जर या आईने त्या लहानपणी संस्कार केले असते, चोरी करू नये, चोरी करणे पाप आहे, आणि त्याच वेळी माझा कान मुरगळला असता, मला दणके दिले असते, पाठीवर हातावर लाल होतपर्यंत मारलं असतं, तर माझी हिंमत वाढली नसती, मी चोर झालो नसतो, मी डाकू झालो नसतो, मी दरोडेखोर झालो नसतो आणि आज मला फाशी झाली नसती. हे आईचे संस्कार आहेत, हे कुटुंबाचे संस्कार आहेत, हे कुटुंब, हे संस्कार. प्रिय माझ्या विद्यार्थ्यांनो, हे संस्कार कुटुंबातून मिळतात आपल्याला. शाळेतून सर्व शिक्षक संस्कार करत नसतात. क्वचितच शिक्षक आपला संस्कार करणारे भेटतात, बाकी सब्जेक्ट शिकवण्यापुरतेच असतात. सब्जेक्टच्या पलीकडे, पिरियडच्या पलीकडे ते काही सांगत नाही आणि संस्कार नावाची गोष्ट त्यांच्या डायरीत नसते. हे संस्कार आई करते, वडील करतात, कुटुंबातले घटक जे आहेत, आपले काका, आपल्या आत्या, आपल्या आजा आजी, हे सगळे संस्कार करतात. तेव्हा आपल्या कुटुंबात हे मूल्य रुजवायचं काम आपले कुटुंब करतात. सहनशीलता, संवेदनशीलता, वक्तशीरपणा, दिला शब्द पाळायचा आहे, वेळेवर जायचं आहे, राष्ट्रीय एकात्मता, हा माझा देश आहे आणि सारे लोक या देशातले माझे बांधव आहेत, आम्ही सर्व एकच आहोत. तो तामिळनाडूचा असो की पंजाबचा असो, काश्मीरचा असो की बंगालचा असो, we are only Indians. Doctor Ambedkar म्हणतात, I am first Indian and lastly Indian. मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय आहे. ही सुद्धा भावना आपल्या कुटुंबातूनच शिकवली पाहिजे, शिकवली जाते. आपण केवळ भारतीय आहोत, आपण एकच आहोत. Male and female, there are only two kind of the human being. मानव जातीच्या दोनच जाती आहेत, एक मेल आणि फिमेल.
त्या कोणत्या कास्ट आहे, त्या कागदावर लिहिण्यासाठी त्याचा काही संबंध नाही आहे. ते तुमच्या सवलतीसाठी असतील, ते तुमच्या स्कॉलरशिपसाठी असतील, पण माणूस म्हणून दोनच जाती आहेत आणि त्या स्त्री आणि पुरुष म्हणून एकमेकांना सन्मान करणे. माणूस म्हणून आपण एकमेक सन्मान करतो का? आपण राष्ट्र म्हणून एक आहोत का? राष्ट्रीय भावनेने आपण एकत्र नांदत आहोत का? होय, होय. आपण काय आहोत? राष्ट्रीय एकात्मतेने बांधलेला आहोत. जेव्हा जेव्हा भारतावर संकट आले, पाकिस्तान हल्ले केले, चीन हल्ले केले, तेव्हा तेव्हा हा देश अखंड राहिला, सार्वभौम राहिला, राष्ट्रीय एकात्मता जिवंत राहिली. आपण एकत्र एका भावनेने आपण कार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे. ही भावना सुद्धा रुजवायचं काम कुटुंबातून केलं पाहिजे आणि केलं जातं. आपण भारतीय आहोत, शेजारच्या कोणत्याही कास्टचा राहो, पण तो आपला मामा असतो, तो आपला काका असतो, ती आपली मावशी असते, बरोबर ना? आपण कोणाला काका मामा म्हणता की नाही? ही भावना इव्हन आपण इतर धर्मातल्या पोरांना राख्या बांधतो. या आमच्या ताई आहे सगळ्या, हे कुठल्याही कास्टच्या आणि धर्मातला असेल, राखी बांधतात. ही बहीण भावाची भावना, बंधुभावाची भावना ही सुद्धा कुटुंबातून रुजवली जाते. हे मूल्य आहे, हे मानवी मूल्य आहे की आपण सर्व एक आहोत. ही भावना रुजवायचं काम कुटुंब करते. प्रेम ही भावना वेगळी आणि वात्सल्य ही भावना वेगळी आहे. वात्सल्य ही भावना आईमध्ये आहे. आपला जीव जाईल चालेल, पण ती आपल्या मुलाला मरू देत नाही. त्या मुलाला काही मुलीला वेदना झाल्या, दुःख झालं तर त्या आईचं हृदय तिळतिळ तुटते. असं का होतंय? ही निसर्गाची भावना आहे. वात्सल्य निसर्गाने दिलंय. प्रेम, प्रेम करत राहा एकमेकांवर, जपा एकमेकांना प्रेमाने, सांभाळा एकमेकांना प्रेमाने, समजून घ्या एकमेकांना प्रेमाने. हे प्रेम, हे वात्सल्य, ही माया, हा मोह. अरे कुठेही राहा तुम्ही, पण आपल्याला आपल्या घराची आठवण येते, म्हणजे आपल्या कुटुंबाची आठवण येते. कुठेही राहा, म्हणजे पक्षी जसं उंच आकाशात खूप खूप उंच उडते, पण त्या पक्ष्याचं लक्ष कुठं त्या घरट्यातल्या पिल्ल्याकडे राहते की नाही, का माझा पिल्ला कसा आहे, माझी पिल्लू कसे आहे. तीच भावना आईची भावना, ती आपल्या वडिलांची भावना, ती आपल्या कुटुंबातल्या मोठ्या आजा आजींची भावना आहे, ही कुटुंबातली भावना आहे. ही जी भावना आहे, हे जे मूल्य आहेत, राष्ट्रीय एकात्मता, अखंडता, ह्या सगळ्या मूल्यांना जपून आपल्याला आपल्याला जीवन जगायचं आहे, आपलं करिअर बनवायचं आहे.
की आपल्या कुटुंबाला जेवढं महत्व आहे तेवढं आपल्या करिअरला महत्व आहे, करिअरला जेवढं महत्व आहे तेवढं आपल्या कुटुंबाला महत्व आहे, कुटुंबातल्या प्रत्येक घटकाला महत्व आहे. मी जेवढा महत्वाचा व्यक्ती आहे तेवढा माझ्या कुटुंबातले प्रत्येक व्यक्ती महत्वाचे आहे. जेवढे अधिकार मला पाहिजेत तेवढे माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला अधिकार मिळाले पाहिजेत. ह्या भावना जर आपण जपलो आणि प्रेमाने जिव्हाळ्याने, अरे काय झालं माहिती आहे का, एकच एक पोरगा होता, आई वडिलांना एकच पोरगा, लग्न झालं, त्याची बायको आली आणि 8 दिवसात तो वेगळा झाला. त्याच्याकडे शेती होती थोडीशी, वडील नव्हते, आईच होती, तरी तो बायकोला घेऊन वेगळा झाला. तर मग कवी काय म्हणाला माहित आहे का? गड पाहिले सर, कवी असं म्हणाला, अरे झाली जीवाला बायको गोळ, दिवा टिम टिम जळ, झाली जीवाला बायको गोळ, दिवा टिम टिम जळ. तेव्हा लाईन वगैरे नव्हती, त्या काळातली गोष्ट आहे. अरे झाली जीवाला बायको गोळ, दिवा टिम टिम जळ, अरे एकट्याच नांद्या, अरे एकट्याच नांद्या करून ठेवलंय सारं हे तुझ्याच साठी, न बायको पायी पिसाट झाला, आईला करतो खोटी. कवी काय म्हणाले? अरे एकट्याच नांद्या करून ठेवलंय सारं हे तुझ्याच साठी, न बायको पायी पिसाट झाला, आईला करतो खोटी. लेका जीव माझा तळमळ, लेका जीव माझा तळमळ, दिवा टिम टिम जळ, झाली जीवाला बायको गोळ, दिवा टिम टिम जळ. किती दुःखाची गोष्ट आहे. कालपर्यंत आईशिवाय राहत नव्हता. कुटुंब, आई आणि मुलगा दोघेच होते, कुटुंबच होता तो. बायको आली, आई कडू झाली, बायको गोड झाली. अरे कामाला जाईना, शेतीला पाहिना, असा तो दिवाळखोर. न गठुड सरल्यावर तिर लेका, खाणार काय तुझी पोरं? लेका जीव माझा तळमळ, दिवा टिम टिम जळ, झाली जीवाला बायको गोळ, दिवा टिम टिम जळ. हे प्रश्न मला पडतात. असं हे का वागतात मुलं? लग्न होईपर्यंत आईशिवाय राहत नव्हता तो. आई म्हणजे त्याच्या काळजात तुकडा होता, जसा त्या आईसाठी तो मुलगा काळजात तुकडा होता. आणि लग्न झाल्याबरोबर आई वेगळी ना मुलगा सून वेगळी, अशी वेळ काय येते? Who is responsible for this divide and rule family? हे विभक्त कुटुंब का झालं? अशा ह्या मुली का वागतात सून झाल्याबरोबर? हे प्रश्न मला अस्वस्थ करतात, हे प्रश्न मला चिंताक्रांत बनवतात.
मी कोणीतरी मुलगा आहे, उद्या बाप होणार आहे. मी बाप आहे, मी आजा होणार आहे. मी मुलगी आहे, सून होणार आहे, सासू होणार आहे, आजी होणार आहे. हे कुटुंबाचं प्रबोधन, हे कुटुंब आपला एक जीव असायला पाहिजे. आपला कुटुंब एक जीव असेल, एकमेकासाठी आपण रडत असू, एकमेकासाठी अश्रू ढाळत असू, तर आपला देश महान असेल, आपला गाव चांगला असेल, आपला समाज चांगला असेल, आपला देश चांगला असेल. मला वाटतंय बनसोड साहेब की आदरणीय फडणवीस साहेब, आपले CM किंवा आपले जे मंत्री आहेत, ज्यांना आपण कौशल्य विकास रोजगार मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांनी जो विषय ठेवला आहे की नाही, कुटुंब प्रबोधन, मला खूप आवडला. माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा हा विषय मला बोलायला भेटला आणि बनसोड साहेबांनी हा मला विषय दिला आणि मला खूप आनंद झाला. मी अत्यंत आभारी आहे सर आपला की मला या विषयावर बोलण्यासाठी मला पाचारण केले आणि आपले हे सगळे प्रिय विद्यार्थी अति शांतपणे एकाग्र मनाने मला ऐकत आहेत. मला विश्वास आहे की आपण नक्कीच एक जबाबदार नागरिक बनणार आहात. मला विश्वास आहे, आपण सर्व जे जे मला ऐकत आहेत ते प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी एक कुटुंबाचा सुंदर घटक बनणार आहे. आपल्या कुटुंबात प्रेम, वात्सल्य, एकमेकासाठी झिजणे, एकमेकासाठी झुरणे. झुरते माणूस, तिची भेट झाली नाही म्हणून, त्याची भेट झाली नाही म्हणून झुरते माणूस. त्या मोर कसं सुंदर आहे, सुंदर, पण त्याचे पाय बघा बरं, सुंदर नाही आहे. तो मोर जेव्हा नाचतो आणि पायाकडे बघतो तो झुरतो, अरे मला चांगले पाय नाही आहे. ही जी भावना आहे ना, ही भावना त्या मोरासारखी असू द्या की माझ्या बापाशिवाय मी राहू शकत नाही, माझ्या आईशिवाय राहू शकत नाही, माझ्या कुटुंब, माझा बाप, माय, आम्ही सगळे बहीण भाऊ, आमचे नातू नातवंड, हे सगळं आमचं कुटुंब असला पाहिजे. असा कुटुंब मी निर्माण करेन, या कुटुंबाला मी तळा जाऊ देणार नाही, अशी भावना या मुलांनी, या मुलींनी, मॅरिड लोकांनी सगळ्यांनी जपली पाहिजे. मला खूप वेळची आपण शांतपणे ऐकून घेतले, याबद्दल मी खूप खूप धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय शिवाजी, जय संविधान.